अबोली या मालिकेच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली अबोलीने अंकुशला घरी आणलेला आहे. इकडे आता अबोली सांगत असते, आई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, या सगळ्यामध्ये तुमची जर का तब्येत बिघडली तर काय होईल तुम्हाला माहिती आहे ना? यावरती रमा सांगत असते, मला ते काही माहीत नाही, माझ्या अंकुशला माझ्याकडे आणा. असं म्हणत असताना डॉक्टर म्हणतात, अहो असं काय करताय तुम्ही, कोण अंकुश जो आहे त्याला इकडे बोलवून घ्या ना, यांची तब्येत दिवसेंदिवस डाऊन होत चाललेली आहे, जर अंकुश घरी नाही आला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. असं म्हणत डॉक्टर आता अंकुशला बोलवा हे सांगत असताना इकडे आता नीता सांगायला लागते, अहो अंकुश ना इकडे नाही आहे, तो जेलमध्ये आहे हो, या अबोलीमुळे तो जेलमध्ये गेलाय, तो नाही येऊ शकत. इकडे अबोली आईला सांगत असते, आई जरा ओव्हर ॲक्टिंग जास्त होते हा तुमची. त्यावरती इकडे आता हळूच येऊन अर मनवा सांगते, काकी जरा हळूहळू अंकुश अंकुश असं बोलायला लाग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रमाची व्यवस्थित ॲक्टिंग सुरू असते, रमाची ॲक्टिंग सुरू असते आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे अबोली म्हणते, काय करू मी, मी काहीच करू शकत नाही आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी न सांगूही शकत नाही आहे की कसं अंकुश सरांना बाहेर काढू, मला काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे खूप इकडे अंकुश आला सोडवण्यासाठी अबोली विचार करते आणि ती आता इकडे ॲक्टिंग करायला लागते. ॲक्टिंग करता करता ती आता श्रेयसकडे येते. श्रेयस कसं सांगू मी तुला, म्हणजे रमा आई आहेत ना माझ्या आईसारख्या आहेत आणि त्यांना मी आई मानते, पण त्यांच्यावरती हे संकट ओढवले, त्यांना अंकुश हवा आहे, त्या जर का अंकुश नाही आला त्यांची तब्येत बिघडेल. यावरती श्रेयस म्हणतो, तू कोणताही पुढचा मागचा विचार करू नको, मी आहे ना, मी आहे ना, मी तुला या सगळ्यामध्ये नक्की अंकुशला परत आणवेन आणि त्याला तुला भेटवेन, म्हणजे मी त्याला रमाला भेटवेन आणि तुझ्यावरती कोणतंही संकट येणार नाही. यावरती अबोली म्हणते, खरंच श्रेयस तू असं करू शकतोस का? श्रेयस म्हणतो, तुझ्यासाठी मी काही करू शकतो. अबोली म्हणते, खरं तर अंकुश सर सुटावे अशी माझी बिलकुल इच्छा नाही आहे, पण रमा आईंसाठी माझा जीव तुटतो, माझा जीव तुटतो या कारणासाठी मला खरंच खूप वाईट वाटते की रमा आईंना माझ्यामुळे हे सगळं होत आहे. यावरती आता श्रेयस म्हणतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी सोडवतो अंकुशला. असं म्हणत तो अंकुशला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो. इकडे अंकुशला सोडवायला तो जेव्हा पोलीस स्टेशनला निघतो त्यावेळेला इकडे आता ॲक्टिंग सुरू होते अबोली आणि रमाची. रमा आता उठते आणि बास कर ग अबोली, मला या सगळ्यामध्ये आता मात्र ह्या अंकुशला कधी एकदा पाहीन असं झाले, तो श्रेयस खरंच आणणार आहे का अंकुशला? यावरती अबोली म्हणते, आई अहो तुम्ही नका चिंता करू, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, काहीही झालं ना तरी आता हा अंकुशला घेऊन आता श्रेयस येणार, पण तुम्ही पहिले मास्क लावा, जर का राघू आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. यावरती रमा सांगते, नको ग, मला या सगळ्यामध्ये अजिबात इच्छा नाही आहे की कुणी आता हे सगळं करावं किंवा या सगळ्यामध्ये आता मला मास्क घालायची, मला कधी एकदा अंकुशला पाहते असं झाले. यावरती आता मात्र तिला रमाला राघू आता तिकडे येईल असं अबोली सांगत असते. त्यावरती आता मात्र राघू फोनवरती बोलता बोलता आतमध्ये येतेच आणि पटकन रमा मास्क लावून पडते. राघू म्हणते, काय आहे हे सगळं, काय झालं? यावरती अबोली सांगते, काही नाही, त्यांचाच हात सारखा त्यांच्या मास्कला लागतोय, त्यामुळे त्यांचा मास्क हलतोय म्हणून आम्ही तो मास्क लावत आहोत. मग रमा ॲक्टिंग करते मास्क हलवण्याची आणि मग अबोली म्हणते, हे बघ, हे अशा पद्धतीने. तोपर्यंत इकडे आता श्रेयसला इकडे नीता फोन लावते आणि ती म्हणते, काय रे श्रेयस, खरंच तू अंकुशला घेऊन येतोयस का? तुला काही वेडबीड लागले का? यावरती श्रेयस म्हणतो, हे बघ, ज्या बाईला एक साधा पुरावा नीटपणे जपून ठेवता येत नाही त्या बाईने या सगळ्यामध्ये मला सांगू नये की मी काय करायचं ते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू न या सगळ्यामध्ये मला आता अजिबात बोलू नकोस, मला बोलू नकोस, मला काय करायचं ते. अबोलीसाठी जे काही करायचंय ते मी करायला तयार आहे, असं म्हणत इकडे आता अंकुशला सोडवण्याचा निर्णय पक्का आहे असं आता श्रेयस सांगतो. नीता म्हणते, ठीक आहे, माझं काम आहे तुला समजवणं किंवा तुला सांगणं, मी तुला सांगण्याचं काम केलंय, या उपर जो निर्णय असेल तो तुझा असेल, असं म्हणत नीता आता फोन ठेवते. नीता फोन ठेवते आणि आता श्रेयसची वाट पाहत बसते. तोपर्यंत इकडे आता अबोली सांगत असते, काय रे क्रिश, श्रेयस आला का? यावरती क्रिश सांगतो, तू काळजी करू नको, श्रेयस ऑलरेडी इन्स्पेक्टर साहेबांना बोललाय, अंकुश सरांना तो घेऊन येतच असेल. आणि श्रेयसची एंट्री होते. श्रेयसची एंट्री झाल्यावरती आता इथे सगळेजण पाहत बसतात आणि आता मनवा म्हणते, दादा दादा तू आलास, बघ ना काकीची तब्येत किती बिघडलेली आहे ते, काकीला खूप त्रास होतोय, असं म्हणत ती आता दादाकडे येते, त्याला गच्च मिठी मारते. त्यावरती आता मात्र धावत पळत तो रमाकडे येतो. रमा, कसं वाटतंय तुला? तू काळजी करू नकोस, मी आता आलेलो आहे, त्यामुळे तुला कसल्याही प्रकारची टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आलोय, तुझी तब्येत बरी आहे ना, असं म्हणत तो आता रमाला गच्च मिठी मारतो. रमा म्हणते, अंकुश अंकुश तू आलास? यावरती अंकुश म्हणतो, कुणीही मला तुझ्यापासून थांबवू शकत नाही. यावरती नीता म्हणते, खरं तर आभार मानायला पाहिजे ते म्हणजे श्रेयसचे, श्रेयसचे आभार मानायच्या ऐवजी तुमचं तुमचं तुमचंच दोघांचं काय चाललेलं आहे? यावरती श्रेयस म्हणतो, माझे आभार मानायची काही गरजच नाहीये, आभार मानायचे तर अबोलीचे माना, अबोलीने या सगळ्यामध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. अबोलीचे आभार मानण्याच्या ऐवजी तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःचेच गुणगान गात बसलेला आहात. यावरती अबोली म्हणते, नको श्रेयस, या लोकांकडून मला कसली अपेक्षा पण नाहीये. नीता विचार करते, हा तर पक्का प्रेमवीर झालेला आहे, म्हणजे याला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त अबोली अबोली आणि अबोलीच दिसती आहे, याचं काय करायचं खरंच काही कळतच नाहीये, असा विचार नीता करत असते. तोपर्यंत आता इकडे अंकुश म्हणतो, ये अबोली बाहेर ये, तुझं जरा अस अतीच झालेलं आहे, असं म्हणत तो अबोलीचा हात धरत तिला फरफटत बाहेर आणतो आणि तो अबोलीला म्हणायला लागतो, तू तू न या सगळ्यामध्ये श्रेयसच्या इकडे काय गेलीस, तू मला सोडवलंस असं तुला वाटतंय का? एक गोष्ट लक्षात ठेव अबोली, या सगळ्यामध्ये ना मी माझा माझा सुटलेलो आहे, मला कोणाच्या ह्याची गरज पण नाही आहे. यावरती आता मात्र इकडे आता अबोली म्हणते श्रेयस, त्यावरती अंकुश म्हणतो बघितलं आता माझ्या तोंड माझं नावसुद्धा येत नाही अंकुशच्या तोंडामध्ये, म्हणजे हिला फक्त आणि फक्त श्रेयस हे एकच नाव दिसतंय, हिचं काय करायचं मला कळतच नाहीये असं म्हणत चिडलेला आता मात्र इकडे अंकुश असतो आणि तो आत निघून गेल्यावरती इकडे अबोली माफी मागण्याचं नाटक करते आणि अबोली म्हणते श्रेयस मला खरंच माफ कर, म्हणजे या सगळ्यामध्ये अंकुश सर जे काही वागतायत ना त्यात तुझी काही चुकी नाहीये, पण सध्या तरी मी तुझ्यासोबत येऊ शकत नाहीये, या घरातला प्रॉब्लेम हा सगळा सॉल्व्ह होऊ दे, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मग मी नंतर तुला भेटते. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो ते सगळं जाऊ दे, पण तू मला सांग की खरंच माझं नाव तुझ्या तोंडामध्ये इतकं पक्कं बसलंय का? अबोली लाजण्याची ॲक्टिंग करते आणि श्रेयसला हेच हवं असतं. श्रेयस विचार करतो अबोलीचा चेहरा पाहता एकंदर तिला अंकुश आल्याचा अजिबात आनंद झालेला नाहीये आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असा विचार करत तो स्वतःवरतीच खूप खुश होतो आणि निघून जातो. पुढे अबोली घरात येते आणि काय चाललंय तुमचं? यावरती अंकुश म्हणतो तुझं काय चाललंय, तू तर त्या श्रेयसच्या प्रेमामध्ये पार वेडी झालेली दिसतेस मला. या सगळ्यामध्ये आता तू माझ्या रूममध्ये येऊ नकोस, माझ्या रूममध्ये अजिबात यायची तुला काही गरज नाहीये, माझ्या रूममध्ये यायचं नाही असं म्हटल्यावरती अंकुशला अबोली म्हणते मी का नाही यायचं रूममध्ये, मी रूममध्ये येणार म्हणजे येणारच, कारण ती रूम माझी पण आहे असं म्हणत अबोली रूममध्ये घुसते. दोघंजणं भांडणाची ॲक्टिंग करत करत रूमचं दार बंद करून घेतात. अंकुश म्हणतो चल बाहेर हो आत्ताच्या आत्ता. अबोली म्हणते मी का बाहेर होऊ, रूम माझी पण आहे. अंकुश म्हणतो मला दार बंद करायचे, तू बाहेर हो. अबोली म्हणते मी बाहेर होणार नाही, तुम्ही दार बंद करा नाहीतर अजून काय करा असं म्हणत दोघांची ॲक्टिंग सुरू असते. इकडे आता विश्वास बसतो इकडे आता विश्वास बसतो नीताचा की या सगळ्यामध्ये हे दोघंजणं खरोखर भांडतायत, म्हणजे बरं झालं या दोघांची अशी भांडणं झाली. पण अबोली आणि अंकुश एकमेकांच्या मिठीत असतात आणि अंकुश सर तुम्ही आलात यावरती अंकुश म्हणतो तू काळजी करू नको, जोपर्यंत जोपर्यंत हा अंकुश आहे ना तोपर्यंत तुला तो काहीही होऊ देणार नाही असं म्हणत आता इकडे अंकुश अबोलीला मिठी मारतो आणि जोपर्यंत अंकुश अबोली एकत्र आहेत कोणीही त्यांना वेगळं करू शकत नाही असं म्हणत दोघांचं हे चालू असतं. तोपर्यंत नीता विचार करते आतले आवाज बंद का झाले. इकडे अंकुश अबोली पुन्हा भांडण्याची नाटकं करायला लागतात. नीताला पूर्णपणे विश्वास बसतो तरी पण तिच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत असते. यावरती अंकुश म्हणतो काय झालं अबोली, तू त्याच्या इकडे गेली होतीस ना, तिथे तुला काय सापडलं त्याच्या विरुद्ध पुरावा? यावरती अबोली म्हणते सर पुरावा जरा विचित्रच आहे, म्हणजे तो त्याच्या आईवरती खूप प्रेम करतो पण काहीतरी अशी गोष्ट आहे की जी तो आपल्यापासून लपवून ठेवते, काय गोष्ट आहे हे कळायला काही मार्ग नाही आहे, पण आहे काहीतरी. तो या सगळ्यामध्ये आपल्यापासून पुरावे लपवण्याचा प्रयत्न तर करतोय आणि आपल्याला काही कळू नयेत, पण आपण एक गोष्ट करायला पाहिजे, त्याच्याबद्दल सगळं जाणून घ्यायला पाहिजे. अंकुश म्हणतो आता हार मानायची नाही आहे. अबोली म्हणते सर आता त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तोपर्यंत अबोलीला एक निनावी कॉल येतो. निनावी कॉलवरती अबोलीला सांगितलं तर माझ्याकडे खूप मोठं रेकॉर्डिंग आहे, जर तुम्ही मला एक लाख रुपये आणून दिलेत ना तर या सगळ्यामध्ये ते रेकॉर्डिंग मी तुम्हाला देईन. यावरती अबोली आता विचार करते, श्रेयस विरोधात कोणतंही रेकॉर्डिंग घेण्यासाठी मी कितीही पैसे खर्च करू शकते असा विचार करत ती आता पुढचं प्लॅनिंग करते आणि हे पैसेसुद्धा श्रेयसकडूनच काढण्याचा ती प्लॅन करते. त्यावेळेला इकडे आता नीता सांगत असते, अबोली आणि अंकुश जे काही वागतायत ते नाटक आहे की खरं आहे हे आपल्याला आत्ता पडताळून बघण्याची ही चांगली वेळ आहे आणि मग श्रेयसला पण तसं सांगता येईल. मग अबोली श्रेयसकडे येते आणि आपल्या नवीन संसारासाठी मला खूप सारी खरेदी करायची आहेत, मला दीड लाख रुपये पाहिजेत असं म्हणते. श्रेयस म्हणतो काय खरेदी करणार आहेस? अबोली सांगते ते सरप्राईज आहे. मग अबोली इकडे आता श्रेयसकडून दीड लाख रुपये घेते. इकडे जोपर्यंत ह्या दोघीजणी पुरावे शोधण्यासाठी अबोलीचा पाठलाग करत असतात. अबोलीचा पाठलाग करत दोघीजणी तिकडे येतात. आता ही व्हिडिओ काढायला लागते तोपर्यंत अबोली सांगते सर आपल्याला पैसे मिळालेले आहेत, हे पैसे घ्या. दीड लाख रुपये अंकुशला देतानाचा व्हिडिओ आता इकडे राघूने काढलेला असतो. आता हा व्हिडिओ ती श्रेयसला दाखवायला नेणार असते, पण श्रेयसला हा व्हिडिओ दाखवल्यावरती श्रेयस या सगळ्यामध्ये विश्वास ठेवणार का आणि अबोली अंकुशवरती पुन्हा एकदा संकट ओढवणार का? अंकुश अबोलीला न्याय मिळवून देण्यामध्ये आता पुन्हा यशस्वी होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.